सध्या सई ताम्हणकरने सोशल मीडियावर आपल्या चाहत्यांचं चांगलंच लक्ष वेधून घेतलंय. तसं बघायला गेलं तर सई जे काही करते त्याची चर्चा नेहमी सोशल मीडियावर होताना दिसते. प्रत्येक लुक चाहत्यांच्या पसंतीस उतरतो. एवढंच नव्हे तर तिच्या लुकची देखील चर्चा होते. अभिनयाव्यतिरिक्त आपल्या सौंदर्याने रसिकांना तिने नेहमी घायाळ केलंय. नुकताच तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव देखील केलाय आणि हा व्हिडिओ शेअर करत तिने कॅप्शन दिलंय, for the love of slow-mo. ती खरंच या व्हिडिओच्या आणि आणि या स्लोमोच्या प्रेमात पडली आहे. तसं बघायला गेलं तर सई नेहमी वेगवेगळे लुक घेऊन एक्सपेरिमेंट करताना दिसते. सो तुम्हाला सईचा हा लुक आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Lokmat Filmy.